आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे शनिवार आणि उद्या आहे योगिनी एकादशी. त्यामुळे बघा, एकादशीच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला हे जर फूल मिळालं तर नक्की तुम्ही घरी घेऊन या. आता हे फूल कोणतं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, काही दिवसांचं विशेष महत्त्व असतं आणि त्या दिवशी केलेले उपाय किंवा त्या दिवशी जर काही विशेष वस्तू आपण घरामध्ये आणल्या तर त्याचा अनेक प्रकारे शुभलाभ आपल्याला मिळत असतो. खूप मोठे उपाय करून देखील काही गोष्टी जेव्हा साध्य होत नाहीत तेव्हा तुम्ही बघा, अशा या शुभ दिवसांदिवशी जर काही महत्त्वाच्या वस्तू घरात आणल्या तर आपल्या घरावर त्याचा परिणाम होत असतो. अनेक प्रकारचे शुभ परिणाम आपल्या घरावर होत असतात. त्यामुळे बघा, नक्की या वस्तू तुम्ही शुभ दिवसांदिवशी घरामध्ये आणत चला. आता हे जे फूल आहे ते जर तुम्ही उद्या शनिवारी एकादशी दिवशी तुमच्या घरामध्ये आणलं तर याचा अनेक प्रकारे तुम्हाला लाभ होणार आहे. आता हे फूल कोणतं आहे, ते कशा प्रकारे आपल्याला म्हणजे घरामध्ये ठेवायचं आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि विशेष म्हणजे शनिवारी उद्या एकादशी आहे, त्यामुळे या फुलाचं महत्त्व एवढं आहे. जर तुम्ही अशा प्रकारे एकादशी आणि त्यातले त्यात शनिवार आहे आणि या फुलाचा उपाय जर तुम्ही केला तर अनेक प्रकारच्या अडचणीमधून आपली सुटका होते. जर तुमच्या कुंडलीमध्ये दोष असतील किंवा शनीचे दोष असतील तरी देखील हे दोष दूर होतात. मोठी मोठी कामं जी आपली अडकलेली आहेत तर ती देखील सुरळीतपणे मार्गी लागतात आणि आपल्या घरामध्ये जे काही पैशांच्या अडचणी आहेत त्या दूर होतात. कर्ज असेल तर ते दूर होतं, पैशांच्या समस्या दूर होतात, आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात आणि आपल्या घराची भरभराट होते. आजारपणं असतील तर ती दूर होतात. त्यामुळे नक्की हे जे फूल आहे ते नक्की तुम्ही आणा. एक छोटंसं फूल आहे पण त्याचा अगदी फायदा तुम्हाला चमत्कारिकरित्या बघायला मिळणार आहे. तर बघा, उद्या आहे शनिवार, उद्या आहे एकादशी, त्यामुळे उद्या आपली दररोजची नित्यदेवपूजा जी आहे ती नक्की करा. देवघरातला दिवा प्रज्वलित करा, तुळशीसमोरचा दिवा प्रज्वलित करा. एकादशी दिवशी आपल्याला तुळशीची सेवा जर केली तर त्याचं अनेक प्रकारे शुभ फळ मिळत असतं. एकादशी ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि तुळस ही विष्णुप्रिय आहे, त्यामुळे तुळशीच्या समोर एक दिवा आपल्याला लावायचा आहे, देवघरातला दिवा लावून घ्यायचा.
श्रीकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरात असते, तर अशा प्रकारे श्रीकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. कारण बघा, श्रीकृष्ण म्हणजेच विष्णूंचा आठवा अवतार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा प्रकारे दुधाने पाण्याने विष्णूंना कृष्णाला अभिषेक करून घ्यायचा आहे, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आणि बघा, ते जे फूल आहे ते म्हणजे गोकर्णीचं फूल. गोकर्णीचं निळं फूल जे असतं, निळं जांभळं फूल असतं, तर ते आपल्याला उद्या घरामध्ये आणायचं आहे. किंवा तुम्ही आज आणून ठेवलं तरी चालेल, उद्या मिळणं आव म्हणजे शक्य नाही आहे, तर तुम्ही ते आज आणून ठेवा. आणि मी सांगते तसं तुम्ही काही एक दोन उपाय करा. बघा, एकादशी दिवशी हे उपाय केल्यास तुम्हाला अनेक शुभफळं प्राप्त होतात. तर गोकर्णीची आपल्याला फुलं जी आहेत ती लागणार आहे. मग तुम्ही एक फुल आणा, पाच आणा, सात आणा, अकरा आणा चालेल. तर असं हे गोकर्णीचं फूल आपल्याला विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, तर त्यांना ते अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही ते अर्पण करा. किंवा अकरा गोकर्णीच्या फुलांची माळ बनवून तुम्ही अशी ही माळ श्रीकृष्णाला अर्पण करा. किंवा जवळ असलेल्या भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये जाऊन, श्रीकृष्णाच्या किंवा रामाच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्हाला ही अकरा गोकर्णीच्या फुला फुलांची माळ जी आहे ती अर्पण करायची आहे. बघा, गोकर्ण हे हे जे फूल आहे तर त्याला अपराजिता म्हटलं जातं. गोकर्णीचं फूल आपण विष्णूंच्या पूजेमध्ये वापरतो, त्याचबरोबर शिवपूजेमध्ये वापरतो आणि माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये देखील गोकर्णीच्या फुलांचं महत्त्व खूप जास्त आहे. त्यामुळे बघा, अशा प्रकारे ही गोकर्णीची फुलं तुम्ही भगवान विष्णूंना एकादशी दिवशी अवश्य अर्पण करा. त्याचबरोबर माता लक्ष्मीला देखील तुम्ही अशा प्रकारे ही गोकर्णीची फुलं जी आहेत ते अर्पण करायची आहेत. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर गोकर्णीचं रोप जर तुमच्या घरामध्ये असेल, अंगणामध्ये असेल किंवा जवळ कुठे आसपास असेल, तिथे तुम्ही अवश्य एक दिवा उद्या एकादशी दिवशी लावायचा आहे. यामुळे बघा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद राहतो. आता बघा, उद्या शनिवार आहे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे गोकर्णीची ही जी निळी जांभळी फुलं आहेत तर ती अकरा फुलं घ्यायची आहेत आणि शनिदेवांना ती अर्पण करायची आहेत शनी मंदिरामध्ये जाऊन, आणि तिथे तुम्हाला शनिदेवांचा नामजप करायचा आहे.
यामुळे बघा तुमच्या कुंडलीमध्ये जर शनीचे दोष असतील किंवा शनीचा त्रास तुम्हाला होत असेल तर ते दूर होतात, शनिदेवांची आपल्यावर कृपा होते. त्यामुळे अशी ही निळी जांभळी फुलं जी आहेत अकरा फुलं, ती तुम्ही शनिदेवांना अर्पण करा. उद्या शनिवार आहे आणि एकादशी पण आहे. यामुळे बघा अनेक प्रकारच्या त्रासातून आपली सुटका होते. कर्ज असेल तर ते दूर होतं आणि पैशांच्या विशेष करून समस्या दूर होतात, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर उद्या हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमानजींच्या चरणापाशी तुम्ही अशा प्रकारे ही अकरा गोकर्णीची फुलं नक्की अर्पण करा किंवा अकरा गोकर्णीच्या फुलांची माळ बनवून ती हनुमानजींच्या चरणापाशी ठेवा. यामुळे देखील आपल्याला होणारा शत्रुता त्रास दूर होतो, पैशांच्या अडचणी दूर होतात, आजारपण दूर होतात आणि जी काही संकट अडचणी आपल्या घरावर येणार असतात, कुटुंबावर येणार असतात ती दूर होतात. त्यामुळे नक्की तुम्ही हे जे उपाय आहेत ते करा. गोकर्णाच्या फुलांचे उपाय एकादशी दिवशी आणि विशेष करून शनिवारी आलेल्या एकादशी दिवशी जर केले तर त्याचा विशेष लाभ आपल्याला मिळतो. त्यामुळे नक्की तुम्ही उद्या हे उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या शनिवारी हे उपाय करता येतील.